पैगंबर जयंतीनिमित्त शहरात काढण्यात आलेल्या भव्य जश्न ईद मिलादुन्नबीच्या जुलूस दरम्यान हजारो भाविकांची गर्दी झाली होती. गर्दीत विशेषतः लहान मुले व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्यामुळे त्यांच्या आरोग्य व सुरक्षिततेसाठी टिपू सुलतान मध्यवर्ती संस्थेच्या वतीनं अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली होती. या अँब्युलन्ससोबत वैद्यकीय मदत तात्काळ उपलब्ध व्हावी यासाठी डॉक्टर व आवश्यक औषधोपचार सामग्री ठेवण्यात आली होती. गर्दीत लहान मुलांना त्रास होऊ नये तसेच आकस्मिक परिस्थितीत त्वरित मदत मिळावी या हेतूने ही सेवा विशेषतः उपलब्ध करून देण्यात आली व महापालिका केलेली मागणी बस सेवा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी हजरत टिपू सुलतान मध्यवर्ती यांच्या वतीने महापालिका आयुक्तांना करण्यात आली होती. महापालिकेनेही ही मागणी मान्य केली. लहान मुलांना बस सेवा उपलब्ध करून दिली. उपस्थित भाविक व पालकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. यावेळी टिपू सुलतान मध्यवर्ती संस्थापक अध्यक्ष रसूल पठाण, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ओ एस डी तथा वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या वतीनं दरवर्षी जुलूसाच्या वेळी सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. यावर्षीही वैद्यकीय सेवांच्या माध्यमातून समाजकारणाची अनोखी जोड देण्यात आली. जुलूसमध्ये नाते पाकच्या स्वरांनी, ढोल ताशांच्या गजरात आणि आकर्षक सजावटीसह मुस्लिम समाज मोठ्या श्रद्धा व उत्साहाने सहभागी झाला. त्याचबरोबर सुरक्षिततेसाठी करण्यात आलेल्या या उपक्रमामुळे जुलूस अधिक सुगम आणि शिस्तबद्ध पार पडला.
अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि बरकातहू. बड़े खुशी के साथ मैं ये कहने जा रहा हूँ, हमारे आका हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के यौम पैदाइश के मौके पर आज सोलापुर शहर में बड़ी शान शौकत के साथ जुलूस निकाला गया था. इसमें हमारे हिंदू भाई भी शामिल हुए और इस साथ में बड़े शान के साथ ये जुलूस ख़त्म हुआ. और इसके अंदर जो हमने महापालिका आयुक्त अतिरिक्त कारंजे साहब का भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, जो हजरत शहीद हिंद टिपू सुल्तान मध्यवर्ती जयंती उत्सव मंडल की तरफ से हमने उन्हें विनती की थी पत्र के माध्यम से कि सोलापुर शहर जुलूस मार्ग में जो खड्डे हैं वो बुझाया जाए, एम्बुलेंस की सेवा किया जाए, डॉक्टर्स की किया जाए, बसेस की सेवा किया जाए और फिरते शौचालय की. अल्लाह का शुक्र और करम है, हमारे अतिरिक्त आयुक्त कारंजे साहब ने ये हमारे सब और आयुक्त महापालिका के सचिन मुंबई साहब ने ये हमारी मांगनी को मान्य कर कर सभी विभाग को आदेश देकर ये जो सुविधा उपलब्ध की, मैं उनका ही तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. और साथ ही साथ हमारे शहर के पुलिस खाते का भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, उनका बहुत बड़ा योगदान रहा. कल गणेश उत्सव विसर्जन था, आज पैगंबर जयंती का जुलूस था. हमारे भाई अट्ठे अट्ठे चालीस तास जाग कर ये बंदोबस्त कर कर ये दोनों उत्सव शांति के साथ पार पड़ाया. मैं पूरे पुलिस खाते का, वरिष्ठ अधिकारियों का तहे दिल से फिर से शुक्रिया अदा करता हूँ और तमाम शहरवासियों का मैं शुक्रिया अदा करता हूँ. अस्सलाम वालेकुम.
आज जश्न ईद मिलाद निमित्त मी डॉक्टर महेश कांबळे बोलतो आणि जश्न ईद निमित्त रसूल पठाण सरांनी रुग्णासाठी प्राथमिक आरोग्य आरोग्यासाठी कधी कदाचित पेशंटला कुठला त्रास वगैरे होऊ नये म्हणून रुग्णांसाठी प्रथमोपचारसाठी ॲम्ब्युलन्स, कार्डियक ॲम्ब्युलन्स याचं नियोजन केलं होतं.
तुमचं नाव सांगा.
अत्यंत योग्य रीतीने एकदम सक्सेसफुली आपलं अ, रॅली, पदयात्रा ते संपन्न झालं.
व्यवस्था काय करतो?
व्यवस्था आहे <clears throat> cardiac ॲम्ब्युलन्समध्ये, म्हणजे अत्याधुनिक सर्व सर्वप्रथम उपचार, cardiac monitor, ventilator, dressing material, emergency medicine हे सगळे सुविधा वगैरे सगळे होते, सुसज्ज होते आणि स्टाफ डॉक्टर देखील उपलब्ध होते. ओके, धन्यवाद.